Shravan महिन्यात कृष्ण अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेमध्ये कंसाच्या कारागृहात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी आनंद उत्सव साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कंसाने माता देवकी आणि वासुदेवाची 7 अपत्य मारून टाकली. भगवान श्रीकृष्ण हे वासुदेव व माता देवकीचे 8वे अपत्य होय. श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा 8वा अवतार आहेत. यंदा 2025 मध्ये अष्टमी तिथी ही 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटाला सुरू होत आहे आणि 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजून 34 मिनिटाला संपत आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 2025 मध्ये आपल्याला कृष्ण जन्म हा 16 ऑगस्ट शनिवारी साजरा करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की कॅलेंडरवर तर श्रीकृष्ण जयंती आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास 15 तारखेला दिलेला आहे आणि तुम्ही तर म्हणताय की 16 तारखेला आपल्याला श्रीकृष्ण जन्म करायचा आहे, मग हे कसं काय? कारण 16 तारखेला कॅलेंडरमध्ये gopalkala आहे. तर कारण असं की जेव्हा अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र एकत्र येत नाही, अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळं येतं, त्यावेळेला उदय तिथीनुसार श्रीकृष्णांचा जन्म साजरी करतात. त्यामुळे आपल्याला यंदा श्रीकृष्णांचा जन्म हा 16 ऑगस्ट 2025 रोजी साजरा करायचा आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो सुद्धा आपल्याला 16 तारखेलाच करायचा आहे. म्हणजेच 16 तारखेच्या मध्यरात्री 12 नंतर आपल्याला श्रीकृष्णांचा जन्म करायचा आहे. आता श्रीकृष्णांचा जन्म करण्यासाठी शुभ मुहूर्त यावेळेस फक्त 43 मिनिटाचाच आहे. या 43 मिनिटांमध्येच आपल्याला पाळणा हलवायचा आहे आणि श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. या वेळेनंतर तुम्ही सेवा करू शकता किंवा या वेळेच्या आधी तुम्ही सेवा करू शकता, पण या 43 मिनिटांमध्ये आपल्याला श्रीकृष्णांचा जन्म साजरा करायचा आहे. तो शुभ मुहूर्त सुद्धा पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी जन्माष्टमीच्या उपवासाबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ, कारण हा जन्माष्टमीचा उपवास वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागांमध्ये केला जातो. जसं की आमच्याकडे सांगायचं झालं तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवसभर रात्रभर हा उपवास धरला जातो आणि दुसऱ्या दिवशी गोपाळ काल्याच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. पण बऱ्याच भागामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर हा उपवास धरला जातो आणि मध्यरात्री 12 नंतर जेव्हा श्रीकृष्ण जन्म होतो त्याच्यानंतर हा उपवास सोडला जातो. तर तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या घराण्यात, तुमच्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या कशा प्रकारे हा उपवास धरला जातो आणि सोडला जातो त्याच प्रकारे तुम्ही उपवास करण्याचा प्रयत्न करा. कारण लग्नानंतर आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं आणि त्यानुसारच सगळे व्रतवैकल्य, सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा जर तुम्हाला माहिती नसेल तर, आणि त्यानुसारच हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करण्याचा प्रयत्न करा. आणि जर कोणी सांगणारच नसेल तर अशा वेळेला मात्र तुम्ही गुगलवर वाचून किंवा यूट्यूबवरती व्हिडिओजमध्ये ऐकून त्यानुसार उपवास करू शकता.
पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा जसं यूट्यूबवरती ऐकून किंवा गुगलवरती वाचून उपवास करताय तर त्याच पद्धतीनुसार तुम्हाला कायम जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत उपवास करायचा आहे. नाही तर यावर्षी यूट्यूबवरती ऐकून उपवास केला, पुढच्या वर्षी गुगलवरचं वाचून केला, त्याच्या पुढच्या वर्षी कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून तसा उपवास केला, असं अजिबात करायचं नाहीये. पहिल्यांदा तुम्ही जसा उपवास करणार आहात तेच पुढे तुम्हाला कंटिन्युटीमध्ये ठेवायचं आहे. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो आपल्याला 16 तारखेला शनिवारी धरायचा आहे. आणि जर तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री 12 नंतर श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर उपवास सोडणार असाल तर 16 तारखेलाच मध्यरात्री 12 नंतर श्रीकृष्णांचा जन्म करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे जर आमच्यासारखी पद्धत असेल की दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो तर अशा वेळेला 16 तारखेला आपल्याला दिवसभर आणि रात्रभर उपवास धरायचा आहे आणि 17 तारखेला आपल्याला उत्तर पूजा करून हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. या उपवासाला फराळाचे सर्व पदार्थ खाल्लेले चालतात, जसं की तिखट मिठाचे फराळाचे पदार्थ किंवा गोड फराळाचे पदार्थ, साबुदाणा, भगर, रताळी, राजगिरा, तुम्ही सगळं काही या उपवासाला खाऊ शकता जर तुमच्याकडे फराळ करून हा उपवास धरला जात असेल तर. आमच्याकडे फराळ करून हा उपवास धरला जातो, पण बऱ्याच जणांकडे फक्त फळं खाऊन म्हणजे फलाहार करून हा उपवास धरला जातो. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा उपवास धरला जातो त्यानुसारच तुम्हाला हा उपवास धरायचा आहे आणि ते ते पदार्थच खायचे आहेत. पण उपवासाचे आपण फराळाचे पदार्थ बनवताना सुद्धा तिखट पदार्थ बनवताना खास करून जे उपवासाचं मीठ असतं, ज्याला सेंदव मीठ म्हटलं जातं, त्याचा वापर करायचा आहे. साधं जे आपलं मीठ असतं त्याचा वापर उपवासाचे पदार्थ बनवायला करायचा नाहीये. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या दिवशी श्रीकृष्ण जन्म करण्यासाठीचा मुहूर्त हा फक्त 43 मिनिटांचा आहे. तर तो मुहूर्त 16 तारखेला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेतच श्रीकृष्ण जन्म करण्याचा प्रयत्न करा. I hope तुमच्या लक्षात आलं असेल की कॅलेंडरमध्ये जरी 15 तारखेला श्रीकृष्ण जयंती दिलेली असेल, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास दिलेला असेल, तरी सुद्धा 16 तारखेला आपण का श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि श्रीकृष्ण जन्म करत आहोत. परत एकदा याचं कारण सांगते की जेव्हा अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र एकत्र येत नाही, हे दोन्ही वेगवेगळं येतं, त्यावेळेला उदय तिथीनुसार आपण श्रीकृष्ण जन्म करत असतो आणि श्रीकृष्ण जन्माच्या दिवशीच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरला जातो. म्हणून आपल्याला 16 तारखेलाच श्रीकृष्ण जन्म करायचा आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री 12 वाजता पूजा कशी करावी, आरती कोणती करावी, नैवेद्य कोणकोणते दाखवावेत, पाळणा कोणता म्हणावा, किती पाळणे म्हणावेत, अशी संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. नक्कीच तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांची आरती कोणती म्हणायची आहे ती सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. विदाऊट म्युझिक ती आरती आहे, त्यामुळे नक्कीच कमीत कमी वेळामध्ये आपण ती आरती इरिटेट न होता करू शकतो, जर तुम्हाला श्रीकृष्णांची आरती येत नसेल तर. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथासुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्यामुळे नक्कीच Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता आणि Pranjali Joshi या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. इंस्टाग्रामवरती सुद्धा सर्व आरत्या, माहिती, सेवा, वेगवेगळ्या कथा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. नमस्कार.